गणिती कोडे भाग 2. बघूया या भागामध्ये कोणत्या प्रकारचं कोडं दिलेलं आहे ते. रोहनचे आजचे वय हे दोन मूळ संख्यांचा गुणाकार करून आलेल्या संख्येचा पूर्ण वर्ग आहे. त्यातील पहिला अंक त्या दोन मूळ संख्यांपैकी एक मूळ संख्या आहे. दुसरा अंक त्याच दोन मूळ संख्यांचा गुणाकार एवढा आहे. वयातील दोन्ही अंकांची बेरीज ही एक मूळ संख्येचा पूर्ण वर्ग आहे. तर रोहनचे आजचे वय किती आहे? तर या कोड्याचे उत्तर, रोहनचे आजचे वय हे 36 वर्षे आहे. बघूया विश्लेषण काय आहे ते. रोहनचे आजचे वय 36 आहे. 36 हा 6चा वर्ग आहे. 6 हा 2 आणि 3 यांचा गुणाकार एवढा आहे. वयातील पहिला अंक 3 दोन मूळ संख्यांपैकी एक मूळ संख्या आहे. वयातील दुसरा अंक बरोबर 6 आहे. 6 हा 2 आणि 3 या दोन संख्यांचा गुणाकार आहे. वयातील अंकांची बेरीज बरोबर 3 अधिक 6 बरोबर 9. 9 हा 3 या मूळ संख्येचा वर्ग आहे. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.